अनेक भाजपाचे दिग्गज नेते जरांगे पाटलांना जाऊन भेटता आहेत आणि तिकिटाची मागणी करता आहेत. एवढंच नाही तर अंधार पडल्यानंतर, मीडिया गेल्यानंतर बरेच लोक येत आहेत आणि गुप्ततेत मला भेटतायत अशा पद्धतीचं जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलंय. मात्र पाटलांना भेटलेल्या नेत्यांना तिकीट मिळणार आहे का, याच गोष्टीवर प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर जरांगे पाटलांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा काढला आणि तोपर्यंत सरकारला अल्टिमेट दिलं होतं की जरांगे पाटलांनी दिलेली वेळ सरकारनं पुन्हा एकदा पाळली तर आम्ही राजकारणात येणार नाही असं जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. जरांगे पाटलांच्या मागणीवरती सरकार मात्र तोडगा काढायला अजून यशस्वी ठरलं नाही किंवा या सगळ्या मागणीला धरून सरकार अजूनही उदासीनच पाहायला मिळतंय. आणि मग जरांगे पाटलांसमोर पर्याय एकच की आता निवडणूक लढवणं किंवा आपली ताकद दाखवून देणं आणि त्यासाठी जरांगे पाटील विधानसभेच्या या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तशी तयारी सुद्धा चालू आहे. जरांगे पाटील वेळोवेळी जाऊन खरं तर भेटीगाठी घेत आहेत आणि जरांगे पाटलांना सुद्धा इच्छुक उमेदवार जाऊन भेटता आहेत. तशी तारीख सुद्धा ठरलेली होती. प्रत्येक मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांचा डाटा सुद्धा कलेक्ट केला जातोय, गोळा केला जातोय आणि त्याच्या मुलाखती सुद्धा घेतल्या जात आहेत. मात्र हे सगळं चालू असताना या संदर्भात बरेच भाजपाचे नेते सुद्धा जरांगे पाटलांना जाऊन भेटले आहेत. त्याच्यामध्ये संगीता ठोंबरे असतील किंवा मीनल खतगावकर असतील, या असे भाजपाचे बरेच नेते जरांगे पाटलांना जाऊन भेटले आहेत. आणि मग पाटलांना भेटलेल्या या नेत्यांना तिकीट भेटणार आहे का, मराठा समाजाकडून लढण्याची संधी यांना भेटणार आहे का? खरं तर या गोष्टी सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. असे बरेच नेते असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. ही लिस्ट जवळपास सत्तेचाळीस वर जाऊन पोहोचलेली आहे आणि आणखीनही ही लिस्ट वाढत आहे. बरेच नेते जरांगे पाटलांकडे येऊन भेटत आहेत आणि उमेदवारीची मागणी करतायत. मात्र जरांगे पाटील या सगळ्या नेत्यांना तिकीट देणार आहेत का आणि मराठा समाजाकडून हे नेते उभे केले जाणार आहेत का? खरं तर या सगळ्या गोष्टींवरती माध्यमांमध्ये बरीचशा प्रतिक्रिया मराठा समाजाच्या सुद्धा येत आहेत की या नेत्यांना खरं तर तिकीट देऊ नका दादा, कारण की हे नेते कधीही तिकडे जाऊ शकतात. मात्र या संदर्भात जरांगे पाटील माध्यमांशी बोलताना खुलासा करता आहेत की जो उमेदवार आहे त्या उमेदवाराची निवड करण्याची एक प्रक्रिया आम्ही ठरवलेली आहे. इच्छुक उमेदवारांचा डाटा आम्ही कलेक्ट करायला चालू आहे. इच्छुक उमेदवारांची लिस्ट सुद्धा आम्ही मतदारसंघावाईज तयार केली आहे आणि प्रत्येक मतदारसंघाच्या समोर इच्छुक उमेदवारांची ही लिस्ट ठेवली जाणार आहे. मग दहा असो, पंधरा असो, पन्नास असो, या इच्छुक उमेदवारांची लिस्ट मतदारसंघाच्या समोर ठेवली जाणार आहे आणि मग मतदारसंघातूनच या सगळ्या उमेदवारांमधून एक उमेदवार कोणता द्यायचा हे ठरवलं जाणार आहे. त्याच्यामध्ये जरांगे पाटील सांगतात की मी स्वतः याच्यात काहीही भाग घेणार नाही, मतदारसंघातली लोक हे सगळ्या गोष्टी ठरवणार आहेत की कुणाला उभं करायचंय आणि कुणाला नाही, कुणाला तिकीट द्यायचंय.
ही गरजवंताची लढाई, कोणाला तिकीट द्यायचंय हे मात्र मी त्या मतदारसंघातला जेवढी इच्छुक आहेत तेवढ्याच्या समोर ठेवणारे की यातला कोण एक द्यायचा. मग ते मतदारसंघातले लोक चॉईस करते कोण द्यायचा, मग तो गरीब द्यायचा का श्रीमंत द्यायचा ते ठरते.
निवडून आणायला सभा घ्यायला मी.
मी मात्र निवडून आणायला आणि सभा घ्यायला खंबीर आहे, अशा पद्धतीचं माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील सांगतात. म्हणजेच काय, तर जो काही उमेदवार आहे तो उमेदवार मतदारसंघातली लोक ठरवणार आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा ही लोक कोणती लोक ठरवणार आहेत, उमेदवार ठरवण्याचा कसा क्रायटेरिया असणार आहे, मतदान घेतलं जाणार आहे का किंवा बहुमत या सगळ्या गोष्टी काढल्या जाणार आहेत का किंवा चिठ्ठी टाकली जाणार आहे, या अशा बऱ्याच गोष्टी आहेत या अजून उघड नाहीयेत. मात्र ही प्रक्रिया थोडीशी जटिल असणार आहे. आणि महत्वाचं ते म्हणजे पाटलांना भेटलेली जे काही नेते आहेत, भाजपाचे असो किंवा इतरही पक्षाचे नेते असो, खरं तर ही नेते जे भेटले आहेत या नेत्यांना उमेदवारी मिळणं खरंच मुश्किल तितकं असणार आहे. कारण की मतदारसंघातून जे लोक निवड करणार आहेत किंवा सर्वसामान्य जे मतदारसंघातली लोक आहेत तर ती या नेत्यांना सहमती देणार नाहीत आणि जर का त्यांनी संमती दिली नाही तर तर त्या मतदारसंघातून तो उमेदवार उभा राहू शकणार नाही. म्हणजे जरांगे पाटलांना जे नेते भेटत आहेत त्यांना तिकीट मिळेलच याची काही शाश्वती नाही. जरी त्यांनी जाऊन जरांगे पाटलांची भेटी घेतल्या असल्या, तिकिटाची मागणी जरी केली असली तरी सुद्धा त्यांना तिकीट मिळेलच या सगळ्या गोष्टीची कसलीही शाश्वती देता येऊ शकत नाही. त्यामुळे अशी कितीही मोठी लिस्ट झाली किंवा कितीही मोठे नेते जाऊन जरांगे पाटलांना भेटले तरी सुद्धा त्याचा एक क्रायटेरिया असणार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आणखी काही वाढ करू शकतात जरांगे पाटलांच्या माध्यमातून, मराठा समाजाच्या माध्यमातून. या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा काही काही गोष्टी आणखी ऍड केल्या जाऊ शकतात. इच्छुक उमेदवार जो आहे तर त्या इच्छुक उमेदवारांचा डाटा सध्या कलेक्ट केला जातोय, मात्र त्यातनं एकच उमेदवार निवडला जाणार आहे आणि तो निवडण्यासाठी मतदारसंघाचं संमती असणं सुद्धा गरजेचं असणार आहे. त्याच्याशिवाय तो उमेदवार निवडला जाणार नाही. त्यामुळे जरांगे पाटलांना भेटलेल्या नेत्यांना तिकीट मिळेलच असं शाश्वतीनं सांगता येऊ शकत नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या संदर्भानं नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच.